नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहेत पहा शेवगावच्या बैल बाजारामध्ये पहा. तर अ, आज अ, आहे आठ अकरा दोन हजार पंचवीस, वार रविवार. तर शेवगावचा बैल बाजार आपण कव्हर करणार आहोत. जर आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही जर फेसबुक पेजला पाहत असाल, फेसबुक पेजला फॉलो करा आणि शेअर करा आणि कमेंट करा, जेणेकरून आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवता येतील. धन्यवाद.
दोन चार.
कामाला सगळ्या कामाला चालू आहेत मित्रांनो.
सगळ्या चालू.
अं, तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब घुगरे.
बाबा बाळासाहेब घोगरे, कोरडगाव.
घुगरे, कोरडगाव.
पा यांची इथं जाऊन असते शेवगावच्या बाजारामध्ये. पा हे प्रत्येक बाजार करतात.
हो, पाथर्डी, बोधेगाव, शेवगाव, हिरापूर, घोडेगाव, गंगापूर.
कोणता कोणता बाजार करतात? हम्म. सगळे बाजार करीत असतात मित्र. यांच्याकडे गॅरंटीचा माल असतो पा आणि कामाच्या खात्रीवर बैल देतात. जर चाललेले जर नसले ते डायरेक्ट सांगतात रात्री आलेले आहेत.
हो, हे फुल सगळ्या गॅरंटी.
हा, आणि एकदम इमानदारीचा व्यापार आहे पहा. जर तुम्हाला टायर गाडीसाठी, गाडी सेंटरसाठी, टायर गाडीसाठी किंवा शेती कामासाठी बैल जर लागत असेल तर त्यांच्याकडे असतात. आणि जर तुम्हाला खोंड जरी घ्यायची असेल पाळायला ते सुद्धा असतात पहा.
हो.
तर अ, त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोड खरेदी करा पहा. नंबर घ्या, सांगा
पंच्याण्णव बावन्न बहात्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी.
पहा. त्यांचा मोबाईल नंबर आहे, तर अ, संपर्क करा. शेव दाताला आहे पहा मित्रांनो, सहा सहा दात शेतकऱ्याचे बैल आहेत.
सहा सात.
न काय किंमत काय?
किंमत एक लाख रुपये सांगितली त्यांची.
एक लाख देण्या घेण्यात
नाही नाही का, थोडंफार करू मागं पुढं.
कमी जादा होईल मित्रांनो. बैलजोड एकदम सारखा आहे, शेतकऱ्याचा आहे. अं, कोणत्या गावचा आहे?
हंडी नेमगाव, नेवासपाडा.
नेवाशा पाट्याचे बैल आहेत पहा. कामाची फुल गॅरंटी पहा, गॅरंटीवर देतात.
फुल गॅरंटी.
खोडनड सगळी त्यांची. तुमचं नाव सांगा.
रवींद्र पोपट बंदी, हंडी निमगाव.
Mobile number.
ब्याऐंशी झिरो आठ पंधरा ऐंशी तेरा.
जर मित्रांनो तुम्हाला शेतीसाठी किंवा टायर गाडीसाठी जर अशी बैलजोड जर खरेदी करायची असेल तर त्या शेतकऱ्याशी संपर्क साधा आणि बैलजोड खरेदी करा.
आवरीला.
पा कोण्या पाडून उगितोय मित्रांनो. अं, सगळ्या कामालाच आहे हाकलेला आहे, टोटल कामाला चाललेला आहे, एकटा आहे. जर तुम्हाकडे जर जोड असेल एकटा आणि जर तुम्हाला जर बैल खरेदी करायचा असेल तर अं, ह्या मामाचा नंबर घेऊ आणि त्यांना संपर्क साधा. आणि पा तुम्हाकडं जर एकच जर खरेदी करायचा असेल तर मोबाईल नंबर सांगा.
सत्तर तीनशे दोनशे पंच्याहत्तर एक्क्याण्णव.
हम्म.
पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे. गाव कोणतं आहे? जेऊरचा बैल आहे. जर तुम्हाला तुमच्या गावापासून जवळ असेल तर त्यांना संपर्क साधा. पहा, हे गाडीला आदत आदत आहेत.
हा देतो दादा.
यांची किंमत काय?
हे सांगायला पंचेचाळीस.
पंचेचाळीस. देण्या घेण्यात कमी जादा होईल.
कमी जास्त
हे ही गाडी हे नाहीत का?
ते नाही आपले.
पहा मित्रांनो, जर तुम्हाला असे जर वासरं लागत असेल तर त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आणि बैलजोड खरेदी करा. पहा, बस मोबाईल नंबर सांगा बरं.
ते ना आता ब्याऐंशी झिरो आठ अठ्ठ्याण्णव बेचाळीस छप्पन.
बरं, मोबाईल नंबर घेतला आहे. जर तुम्हाला जर ही गोरे जर खरेदीच करायचे असेल तर त्यांना कॉल करा. जर इकले असले तर इकले म्हणून सांगते पहा. जर खरेदी करायची असेल तर संपर्क करा, मोकार कॉल काय करू नका. मित्रांनो, आपण शेवगावच्या बैल बाजारात आलोत. पहा, सहा सहा दात वासरं आहेत, पूर्ण कामाला चालू आहेत, गॅरंटीवर देतात. तर आपण त्या उभाट्या आवताची बोली देतात. पहा मित्रांनो. हा बंटी भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस झिरो चार अठ्ठ्याऐंशी तेरा.
हा पहा मित्रांनो, तुम्हाला जर एक रुपया देऊ नका पहा म्हणतात.
रुपया नका देऊ.
पहा, पूर्णपणे गॅरंटीचे आहेत आणि त्यांच्याकडे दर हप्त्याला बैल असतात. आडवारी जरी गेले तरी बैल भेटून जातील. कधी बी दहा पंधरा बैल असते. तर जर तुम्हाला बैलजोड खरेदी करायची असेल अशी तर त्यांच्याशी संपर्क साधा. कसे गावरान बैल दाताला कुण्या काढ्यात मित्रांनो.
कुण्या काढ्यात?
जर तुम्हाला बैलजोड खरेदी करावी, एकदम भारी क्वालिटी आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव साठ अठ्ठावन्न पंधरा एकोणसत्तर.
पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
करजगाव.
करजगावचे बैल आहेत. कोणता तालुका?
नेवासा.
नेवासा तालुका, जिल्हा अहिल्यानगर आहे. जर तुमच्या तुम्हाला जर अशी गावरान बैलजोड लागत असेल तर तुम्ही शेतकऱ्याशी संपर्क साधू शकता. पहा, एकदम टॉप आणि देखणं माप आहे. ये हे कसे दाताला ये ना कुण्या काढ्यात.
त्यांनी कुण्या काढ्यात?
यांची किंमत काय आहे?
ते सांगायला एक हजार.
एकसष्ट एकसष्ट हजार सांगतात मित्रांनो. कामाला चालू आहेत पहा.
सगळ्या काम सगळ्या टोटल होतो.
टायर गाडीला टायर गाडीला बी हाकलेले आहेत बा. आणि खाली एकसष्ट हजार किंमत आहे. तर मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ अठ्ठावन्न पंधरा एकोणसत्तर.
हां पहा मित्रांनो, जर तुम्हाला अशी बैलजोड खरेदी करायची असेल तर तुम्ही शेवगावच्या बाजार येऊ शकता. एकदम स्वस्त आणि मस्त बैलजोड्या आहेत पहा. चाल, चार दात वासरू आहे मित्रांनो. किंमत
चालू आहे, चालू.
किंमत सांगा त्याची पंचवीस आहे.
सांगायला पंचवीस, देण्या घेण्यात
येण्या घेण्यात होईल ना मागं पुढे.
देण्या घेण्यात मागं पुढं होईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट त्रेपन्न शहात्तर छप्पन.
बरं, आठ नाव केदार पाटलाची दावण आहे बा मित्रांनो.
केदार.
त्यांच्याकडे जर हप्त्याला इथं हे सहा सहा दात आहेत.
सहा सात आठ
गाडी सेंटरचं माप आहे, फुल गॅरंटी, शेती कामासाठी बी फुल गॅरंटी.
हा, फुल सगळी गॅरंटी. हा, गाडी सेंटरसाठी हे सहा सहा.
हे कसे? हे सहा सहा दात आहेत.
हा, सांगायला पासष्ट आहेत.
सांगायला पासष्ट, देण्या घेण्यात कमी होतील.
हा, कमी जास्त होऊन जाईल. त्यांचे पंच्याहत्तर आहेत.
यांचे पंच्याहत्तर,
हा, पासष्टला मागणी झाली.
पासष्टला मागणी झाली, इकडे तिकडे होते दोन तीन हजारानं.
हा. हा. हा.
चालतंय. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट त्रेपन्न शहात्तर छप्पन.
हम्म. हम्म. पहा मित्रांनो, त्यांच्याकडे दर हप्त्याला इथे दावण असती, ते प्रत्येक बाजार करतात पहा. त्यांच्याकडे गॅरंटीचा माल असतो पहा आणि पूर्णपणे जुपणीचा माल असतो.
हा, सगळे आला लगे राईट, पण रिटर्न नाही.
खोडनड सगळी त्यांची राहती, वाप वापस नाही पहा.
हम्म.
चा योग्य किंमत सांगतात ते, काय लय असा मोठं सांगून काही नाही, किंमत घ्यायची सांगायची दहा पाच नाही इकडे तिकडे होतं. चालतंय. हे तुमचेच आहेत का? दाताला कसे?
दोन चार.
दोन दात चार दात आहेत मित्रांनो. गावरान जोडे एकदम असे कामाला चालू आहेत ना, पूर्ण कामाला चालू आहेत पहा. त्यांच्याशी मोबाईल नंबर घेऊ आपण. किंमत काय सांगितली यांची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
देण्या घेण्यात कमी होते ना पहा. एकदम भारी आहेत पहा, खांदे एकदम आहेत मस्त.
लोक टाकतात, लोक फोन करते कोण.
मोबाईल नंबर घ्या.
नव्याण्णव बावीस झिरो आठ छत्तीस झिरो चार.
हा हा गाव बालम टाकळीचे गोरे आहेत मित्रांनो.
बालमटाक.
जर तुमच्या तुम्ही त्यांशी संपर्क साधा पहा, तुम्हाला जर अशी बैलजोड खरेदी करायची असेल तर योग्य किंमत सांगितलेली आहे. चाल दाताला कसे आहेत म्हणलं? दोन दात आदत आहेत मित्रांनो. जर तुम्हाला अशी जर बैलजोड खरेदी करायची असेल तर भव ह्या व्यापारी संपर्क नंबर घेऊ त्यांचा पहा. एकदम दर हप्त्याला इथेच दावण असते त्यांची, ते प्रत्येक बाजार करतात पहा. यांची काय गॅरंटी? धरलेले आहेत एक चालू एक अडाणी आहे पहा मित्रांनो.
एक चालू, एक अडाणी.
जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर घेऊ. गोरे एकदम मस्त आहेत, सांभाळायच्या मापात गोरे आहेत. मोबाईल नंबर द्या ना
पंच्याण्णव बावन्न एक्क्याण्णव त्रेचाळीस त्रेसष्ट.
मित्रांनो. त्यानं मोबाईल नंबर दिला आहे पहा. त्यांच्याकडे आणखीन दोन गोरे आहेत पहा. हे कसे आहेत दाताला?
ते दोन नादत.
दोन दात आदत. किंमत पंचावन्न हजार किंमत सांगतात, पण देण्या घेण्यात कमी जास्त होईल.
पंचावन्न.
दोन्ही चाल जुपणीचे आहेत, हे जुपणीचे आहेत पहा मित्रांनो.
हा, झुपणी झुपणी.
हे चालतंय. हे ना पुण्या काढ्यात मित्रांनो, शेती कामाचे बैल आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर घेऊ. मित्रांनो शेवगावचा बैल बाजार आहे, पूर्णपणे आदत खोंडाची दावण आहे पहा मित्रांनो. जर तुम्हाला अशी जर आदत खोंड घ्यायची असेल तर तुम्ही शेवगावच्या बाजारला येऊ शकता आणि आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ. पूर्णपणे आदत खोंड आहेत, एकदम सांभाळायला बी वासर येतं.
पहा, त्यांच्या मोबाईल नंबर घेऊ. अहो, पूर्ण आदत खोंडाची दावण आहे का?
नाही, दात लागले.
काय दात? दोन दोन दात आहेत, सगळे दोन दोन दात आहेत मित्रांनो. त्या त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आपण. अ, गाव सांगा एकदा.
नजीक बाबू.
नजीक बाबुळगावचे इथं.
ए, नकलो ए ए मागली ना.
आडनाव सांगा.
जायचं धनुष.
घनवट पाटील येतं. जर अ, तुम्हाला जर असे खोंड जर घ्यायचे असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
अठ्ठ्याण्णव बावीस त्रेपन्न पंचावन्न झिरो दोन.
हं. पहा, त्यांचा मोबाईल नंबर घेतलेला आहे मित्रांनो. अ, आदत दोन दात असे वासरं आहेत. जर तुम्हाला असे जर सांभाळायचे असले, त्यांचे बाबळगावमध्ये दावण असते ना, त्यांची घरी घरी दावण असते. आडवारी जरी आला तर त्यांच्याशी त्यांच्याकडं असे गोरे उपलब्ध असतात मित्रांनो.
सहा सहा जाती.
सहा सहा दात आहेत. कुठले आहेत?
जीव रायबती.
पा, जेऊरचे आहेत, शेतकऱ्याचे आहेत. पहा मित्रांनो, पूर्णपणे कामाला चालू.
हा, सगळे.
सगळे कामाला चालू आहेत, गॅरंटी देतात. अं, काय किंमत काय सांगितली भाऊ?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगतात, पण देण्या घेण्यात कमी जास्त होईल. अं, मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर अठरा चौदा झिरो सात एक्क्याऐंशी.
हा. पहा, त्यांचा मोबाईल नंबर घेतलेला आहे. जर तुम्हाला असे जर बैलजोड खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा किंवा शेवगावच्या बाजारला येऊ शकता. ह्या मापचे बैलजोड येतात. पहा, दोन दात अं, वासरू आहे मित्रांनो. याचा व्यवहार चालू आहे. पहा अं, पहा, पुन्हा आता बाजारचा व्यवहार कसा होतो पाहू.
काय सोडता येईल?
करा, लाईव्ह लाईव्ह करा.
सोडायला नाही बाबा.
हां, किती सांगितले अरे भाऊ?
त्यांना फायनल पस्तीस.
ते ना.
तीसात सोडा.
काय सोडा म्हणजे?
नाही नाही, लय फरक आहे मग. <laughs> इतका हा.
थोडं जवळ आले म्हणून काही होय, जवळ आले दुसरं माणूस काही म्हणून.
हा ना.
ते बाबाच आहेत ना कीर्तनकार.
करा. या इकडे या. ह्यो कसा आहे दाताला?
दोन लाख.
दोन दात. याची किंमत?
साडनाकी.
साडे की पंचेचाळीस हजार.
मराठीत बोला.
<laughs> चला या इकडे. याचे?
त्याचे पस्तीस मग झाले.
हा, पस्तीस. याचे पा, हे वासरू आहे, आदतच आहे.
याचे बत्तीस.
पा, आणि याचा शेपरेट करू. याचा बत्तीस हजार सांगतात, पण देण्या घेण्यात कमी होईल. हे?
ते त्याच मापाचे, ते कमी आहे. ते बावीस आहे.
हे हे बावीसलाच. पहा मित्रांनो, चला.
मा फोटो घे ना मोठे.
आपण हे काय त्यांचा मोबाईल नंबर घेऊ.